नमस्कार, मी सौ साधना प्रसाद कुकडे, राहणार अहमदनगर, वय 39, श्लोक क्रमांक निवड डॅश डॅश. जय जय रघुवीर समर्थ. मना वासना दुष्ट कामाणे रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे, मनाने असे आचरण करावे. हे मना, तू कुठलीही दुष्ट वासना बाळगू नकोस. हे मना, तू कधीही पापबुद्धी अर्थात वाईट विचार ठेवू नकोस. हे मना, तू धर्माने आणि नीतीने वागणे सोडू नकोस. हे मना, तू सदैव अंतरात म्हणजे मनात चांगले श्रेष्ठ विचार करीत राहा. आपले विचार हे फार महत्त्वाचे आहे, कारण आपल्या मनाने विचार येतात आणि हळूहळू त्या विचारांचे रूपांतर कामामध्ये व्हायला सुरुवात होते. आपली कर्म चांगली आणि वाईट असतात अशी, म्हणून आपल्या विचारांवर ताबा नियंत्रण ठेवणे फार गरजेचे असते. ज्याकरिता वासना पापबुद्धी नष्ट करावी, शुद्ध आचरण करावे आणि विवेकी बुद्धीचा ज्योत जागृत ठेवावी. नमस्कार अनुराधा ताई, आज मी ह्या स्पर्धेत भाग घेतला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि हा जो उपक्रम आहे हा खूप सुंदर आहे. आज तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हा उपक्रम राबवत आहे याचा मला खूप आनंद आहे. धन्यवाद ताई.